देशातील अस्पृश्य, शोषित, वंचितांच्या समतेच्या लढ्यातील एक शस्त्र म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मूकनायक या वृत्तपत्राची सुरुवात केली. शोषितांचे दुःख, वेदना, संघर्ष यांना वाचा फोडण्याचे काम त्यांनी केले. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या सामाजिक राजकीय जीवनात विविध टप्प्यांवर 5 वृत्तपत्र चालवली, परंतु मूकनायक आंबेडकरी पत्रकारितेचा आरंभबिंदू होता. मूकनायक खऱ्या अर्थाने शोषितांचा आवाज बनला, असे प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ कॉलेजचे माननीय प्राचार्य डॉक्टर जयमंगल धनराज यांनी केले. PES अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या अशोक हॉल येथे रविवारी शाक्यमुनी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार दिवाकर शेजवळ यांना पहिला राज्यस्तरीय मूकनायक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी डॉक्टर धनराज बोलत होते. यावेळी विचारपीठावर ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे, PES अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिजित वाडेकर, नालंदा प्रतिष्ठानचे प्राध्यापक प्रदीप रोडे, पत्रकार विजय बहादुरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या आणि बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतूनच हा पुरस्कार द्यावा, ही त्या पाठीमागची मानसिकता होती. म्हणून नागसेनवनातील PES engineering कॉलेजमधून हा पहिला पुरस्कार देण्यात यावा असं त्यांनी ठरवलं. आणि म्हणून या पुरस्काराला एक वेगळं महत्त्व आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेला मूकनायक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं पीपल एज्युकेशन सोसायटी आणि सिद्धार्थ महाविद्यालयानंतर बाबासाहेबांनी सुरू केलेलं मिलिंद महाविद्यालय आणि त्यानंतर याच परिसरामध्ये बाबासाहेबांच्या पदस्पर्शानं हे नागसेनवन पवित्र झालेले आणि याच पवित्र भूमीमध्ये शेजवळकर सरांना हा पहिला मूकनायक पुरस्कार या ठिकाणी शाक्यमुनी प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात पुन्हा एकदा आपण सर्वांच्या वतीनं त्यांचं स्वागत करू.
नव्या पिढीने, पत्रकारांनी या दृष्टीने विचार करावा. पण मुळात असं आहे की असं माध्यम आपल्या हाताशी असावं. मगाशी सांगितलं, इच्छाशक्तीचा अभाव आहे, त्या दृष्टीने पावलंच उचलली जात नाही. तर अशी एकूण स्थिती आहे. तरीही अशाही परिस्थितीमध्ये शाक्यमुनी प्रतिष्ठान या संस्थेने बाबासाहेबांचा वारसा आणि बाबासाहेबांचा विचार जो मूकनायक मधून मांडला तो पुढे नेण्यासाठी मूकनायकचा जो पुरस्कार सुरू केला आणि त्यांनी त्यांचा संकल्पही सांगितला की हा यंदा जो पुरस्कार सुरू झाला हा पुरस्कार पुढची 25 वर्ष पत्रकारितेतल्या लोकांना प्रेरणा देत राहील, प्रोत्साहन देत राहील, अशा पद्धतीने आम्हाला काम करायचं आहे. हा जो संकल्प वंजारे सरांनी सांगितला, रोडे सरांनी सांगितला, त्याचं मी स्वागत करतो. आणि अशी भरीव कामगिरी केल्याबद्दल त्यांना पुन्हा एक वार धन्यवाद देतो. आपण वेळेची मर्यादा न पाळता या संपूर्ण कार्यक्रमाला एकदम स्थितप्रज्ञ बसून साथ दिली त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.